जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदनगरीत प्रथमच 1001 दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाची महाआरती, संगमतीर्थ गंगाजलच्या 1 लक्ष बाटल्यांचे होणार वितरण. नंदुरबार येथे प्रयागराज येथील संगमतीर्थ महाकुंभ जलकलश प्रथमच महाराष्ट्रातल्या नंदनगरीत येत असून, या निमित्ताने 1001 दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाचा भव्य महाआरती सोहळा रविवार 9 मार्च 2025 रोजी पार संपन्न होणार आहे, अशी माहिती देतानाच हा 21व्या शतकातील दुर्मिळ योग असून नंदनगरीच्या इतिहासात प्रथमच असा सोहळा पार पडणार असल्याने नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केले आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर विक्रांत मोरे, भाजपाचे तालुका अध्यक्ष जयंत पाटील, माजी नगरसेवक चारुदत्त कळवणकर, प्रशांत चौधरी, प्रथमेश शिरीष चौधरी, सुभाष पानपाटील, अनुगामी लोकराज्य महाअभियान म्हणजे अनुलोमचे एडवोकेट प्रीतम प्रवीण निकम, नंदुरबार लोकसभा जनसेवक भाजयुमोचे निलेश चौधरी व अन्य उपस्थित होते. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम यांनी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले असून आम्हाला त्यात सहभागी करून घेतले व प्राधान्य दिले म्हणून त्यांचे आभार मानतो. प्रयागराज येथील संगमतीर्थ महाकुंभ जलकलश प्रथमच महाराष्ट्रातल्या नंदनगरीत येत असून या निमित्ताने 1001 दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाचा भव्य महाआरती सोहळा 9 मार्च रोजी रविवार सायंकाळी 7 वाजता पोलीस कवायत मैदान, नेहरू पुतळाजवळ, नंदुरबार येथे संपन्न होणार आहे. त्याचबरोबर प्रयागराज संगमतीर्थ गंगाजल पाण्याच्या 1 लक्ष बाटल्यांचे नंदनगरी वासियांना वितरण देखील केले जाईल. गंगाजलच्या बाटल्या कार्यक्रम स्थळी न देता घरोघर जाऊन प्रत्येक परिवाराला एक बॉटलप्रमाणे दिल्या जातील. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून अविनाश जोशी, भागवत कथाकार, नंदुरबार, तसेच स्वानंदजी ओक अनुलोम महाराष्ट्र राज्य प्रमुख हे लाभले आहेत. तरी नंदनगरीतील समस्त जनतेची उपस्थिती प्रार्थनीय आहे, असे आवाहन माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, अमळनेर विधानसभेचे माजी आमदार शिरीष चौधरी, जिजामाता शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विक्रांत मोरे, अमोल गायकवाड, उत्तर महाराष्ट्र विभाग जनसेवक अनुलोम, आयोजक ॲडव्होकेट प्रीतम प्रवीण निकम, नंदुरबार लोकसभा जनसेवक अनुलोम संदीप ढोले, नंदुरबार विधानसभा भाग जनसेवक अनुलोम यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा अभिषेक आणि महाआरती सोहळा 9 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता आपण आयोजित केला आहे.
या सोहळ्यामध्ये आपण प्रयागराजला जे लोक जाऊ शकले नाहीत, श्रद्धा असताना, खूप इच्छा असताना काही कारणामुळे त्यांना जाता आलं नाही, म्हणून त्याच्यासाठी आपण उद्या 1001 जोडप्यांचे त्या ठिकाणी अभिषेक आणि महाआरती ठेवलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या महाआरतीमध्ये आपण हे जोडपे बसवल्यानंतर अजून काही जोडप्यांना यावंसं वाटलं तर त्यांना पण आपण बसण्याची सोय केलेली आहे. आणि त्या ठिकाणी हे जे जोडपे आहेत यांना तिथे या त्रिवेणी संगमामधील जल आपण प्रत्येक जोडप्याला देणार आहोत. त्याच्यानंतर ते महाआरती झाल्यानंतर जे आरतीला बसणार नाहीत त्यांच्या घरी जाऊन ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची इच्छा आहे त्या सर्वांना आम्ही हे जल पोचवण्याचं काम आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अभिषेक आणि महाआरतीचा कार्यक्रम घेतला आहे. आपल्याला माहीत आहे की प्रयागराज येथे 140 वर्षानंतर हा महाकुंभ भरला होता आणि हिंदू समाजातील लोकांची पूर्वीपासून एक निष्ठा आणि श्रद्धा राहिलेली आहे की त्या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर आपल्याला पुण्य लाभतं आणि म्हणून त्या ठिकाणी कोट्यावधी लोकांनी त्या ठिकाणी आंघोळ केलताना आपण बघितलं आहे आणि प्रत्येकाला एक समाधान झालं आहे की मी त्रिवेणी संगमावर आंघोळ केली आणि मला पुण्य लाभलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक सामाजिक संघटन पण त्या ठिकाणी उभं राहत आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येक समाजाचा माणूस त्या ठिकाणी येतो, त्याच्या कुठला जातीभेद, आपला समाजभेद असं कुठल्याही प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी जाणवलं नाही आणि म्हणून त्याच्यासाठी त्या कुंभमेळ्याला खूप महत्त्व आलं आहे सामाजिकदृष्ट्यासुद्धा. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल त्या कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या देशातून श्रद्धाळू मोठ्या प्रमाणामध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांनी स्नान केलेलं आहे. आणि म्हणून आपण असं ठरवलं की ज्यांची श्रद्धा आहे बिचाऱ्यांना काही कारणास्तव त्या ठिकाणी कुंभमेळ्याला जाता आलं नाही आणि म्हणून त्यांचंसुद्धा जे श्रद्धा आहे, ज्या भावना आहेत त्या भावना आपण जाणून घेऊन त्यांनासुद्धा त्याचा लाभ झाला पाहिजे, त्यांनाही त्यांना पुण्य लाभलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आपण हा अभिषेक महाआरती पूजन करतो आहोत. आणि हे झाल्यानंतर त्यांना आपण जल वाटून त्यांची जी श्रद्धा आहे ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हा कार्यक्रम इथे आपण घेतला आहे. हा कार्यक्रम हा महाराष्ट्रातील सुरुवात अनुलोमच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केली आहे. आता ती संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता सुरू राहील. पाण्याची बाटली म्हणजे त्या पवित्र पाण्याची बाटली आपण त्यांना देणार आहोत आणि हे आमचे अनुलोमचे कार्यकर्ते असेल किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील, ते जाऊन ज्या माणसाची श्रद्धा आहे आणि ज्याला इच्छा आहे घ्यायची, त्याला प्रत्येक कुटुंबाला एक बाटली आपण देणार आहोत. उद्या 9 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता महाआरतीचा आपण हा कार्यक्रम केला आहे. तो संपल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून ज्या लोकांना त्या ठिकाणी जाता आलं नाही आणि आरतीला बसले नव्हते, अशा लोकांना त्यांच्या घरी आपण पाण्याची बाटली एका कुटुंबाला एक याप्रमाणे आपण देणार आहोत.